नाशिक पदवीधर मतदारसंघ निवडणुकीच्या प्रचारासाठी भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. पदवीधरचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पाटील यांचा अर्ज दाखल करण्यासाठी जिल्ह्यातून 10,000 कार्यकर्ते नाशिकला नेण्याचं नियोजन बैठकीत करण्यात आलंय.
नगर जिल्हा भारतीय जनता पार्टीची जिल्हा बैठक संपन्न झाली. या बैठकीसाठी विभागीय संघटन मंत्री किशोरजी काळकर आणि नाशिक विभागीय पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पाटील हे उपस्थित होते. आजच्या बैठकीमध्ये जिल्हा परिषदेचे आढावा आणि पदवीधर मतदारसंघाची व्यूहरचना अशा दोन विषयांसाठी ही बैठक आयोजित केलेली होती. जिल्हा परिषदेसाठी मिशन 40+चं जे नियोजन चालू आहे त्या अनुषंगाने आढावा घेण्यात आला आणि निश्चितपणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं झेडपीच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये चांगलं वातावरण निर्माण झाल्याचं लक्षात येतं. पदवीधर निवडणुकीच्या संदर्भामध्ये तालुकास्तरीय आढावा हा किशोरजी काळकर यांनी घेतला आणि सर्व कार्यकर्त्यांनी उमेदवाराला ग्वाही दिली की नगर जिल्ह्यामधून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार डॉक्टर प्रशांत पाटील यांना आघाडी देण्याचा निर्णय हा सगळ्या कार्यकर्त्यांनी उमेदवाराला सांगितला आणि त्या पद्धतीनं रचना आगामी कालखंडामध्ये लागेल. येत्या 16 तारखेला नाशिकमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा अर्ज हा भरला जाईल आणि यावेळी जिल्ह्यातून 10,000 मतदार नेण्याचा संकल्प सुद्धा या बैठकीमध्ये सोडलेला आहे. निश्चितपणे 16 तारखेला एक मोठं शक्ती प्रदर्शन करून ही पदवीधरची जागा जिंकायचीच असा निर्धार आजच्या बैठकीमध्ये करण्यात आला आहे. नाही, आज ही फक्त तालुका अध्यक्ष, जिल्हा पदाधिकारी यांची बैठक होती. पुढे वेगवेगळे जे प्रवेश होणार आहेत ते प्रवेशाच्या बैठका पुढच्या टप्प्यामध्ये होतील, म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये होतील. मोठ्या प्रमाणावर इनकमिंग पार्टीमध्ये सुरू आहे आणि त्या संदर्भातले मेळावे जिल्हास्तरीय मेळाव्यामध्ये सगळे.